मृत्यू हेच सत्य. एक राजा होता. त्याला अमर व्हायचे होते. त्याला मृत्यू नको होता. तो स्वतःला अमर करण्यासाठी साधू महाराज शोधू लागला होता. पूर्ण राज्यामध्ये एकही असा साधू भेटला नाही की जो त्याला अमर करेल. राजाला एक शिपाई सांगतो, महाराज, आपल्या राज्याच्या बाहेर एका वनामध्ये एक साधू महाराज ध्यान करत आहेत. तेच तुम्हाला उपाय सांगतील. राजा लगेच साधू महाराजांकडे गेला व त्याने विचारले की, साधू महाराज, मला अमर व्हायचे आहे. मला यासाठी काही उपाय सांगा. यावर साधू महाराज म्हणाले, समोर दिसत असलेल्या पर्वतापलीकडे तुला एक सरोवर दिसेल. त्या सरोवराचे पाणी तू पी, म्हणजे तू अमर होशील. ते दोन पर्वत ओलांडून राजा त्या सरोवरापाशी गेला. तो त्याचे पाणी पिण्यासाठी आपल्या दोन हातांची ओंजळ करून वाकला न वाकला तोच त्याच्या कानी कुणीतरी कण्हत असल्याचा आवाज त्याच्या कानी पडला. पाणी पिणे बाजूला ठेवून तो त्या आवाजाच्या दिशेने गेला तर एक माणूस एका झाडाखाली आडवा पडून कण्हत असलेला त्याच्या दृष्टीस पडला. राजाने त्याला त्याच्या दुखण्याचे कारण विचारले असता तो म्हणाला, या सरोवराचे पाणी प्यायल्यामुळे मला अमरत्व आले खरे, पण वयाची शंभरी ओलांडताच माझ्या मुलाने मला घराबाहेरून हाकलून दिले. गेली 50 वर्ष मी इथेच तळमळत पडलो आहे, पूर्ण दुर्लक्षित असलेल्या अवस्थेत. आता माझी मुलं तर मेलीच, पण नातवंडही मरायला आली आहेत. हे बघायला लागू नये म्हणून गेली 5 वर्ष मी अन्नत्याग केला आहे, तरीही मी मरत नाही. त्या वृद्ध माणसाचे ऐकल्यावर राजा स्वतःच्या मनात म्हणाला, नुसत्या अमरत्वाला काही अर्थ नाही. म्हातारपणाशिवाय जर अमर झाले तर जीवनात मजा आहे. आपण त्याबद्दल उपाय तर साधूला विचारला पाहिजे. मनात ठरवून राजा पुन्हा साधू महाराजांकडे गेला आणि वृद्धत्वाशिवाय अमर होण्याची त्यांना त्याला उपाय विचारला. साधू म्हणाले, ज्या सरोवराकडे तू जाऊन आलास ना, त्याच्यापुढे असलेले डोंगर ओलांडून तू पलीकडे गेलास तर पिवळ्या जरक त्या फळांनी भरलेला एक वृक्ष तुला लागेल. त्या वृक्षाचे एक फळ तू तोडून खा, म्हणजे तुला म्हातारपणाशिवाय अमरत्व प्राप्त होईल. त्या साधूच्या सांगण्याप्रमाणे राजा त्या वृक्षापाशी गेला. त्याने एक पिवळे धमक फळही काढले. आता तो ते खायला सुरुवात करणार तोच एकीकडे जवळपास कडाडून भांडण सुरू झाल्याचे त्याच्या कानी आले. तिकडे जाऊन तेथे भांडत असलेल्या चारही तरुणांपैकी एकाला राजाने भांडण्याचे कारण विचारले असता तो म्हणाला, आता मी 250 वर्षाचा झालो, तरी हा माझ्या उजव्या बाजूला उभा असलेला 300 वर्षाचा बाप आमची पूर्वापार असलेली मालमत्ता माझ्या स्वाधीन करत नाही. मग त्याच्याशी भांडू नको तर काय करू? राजाने त्या तरुणाच्या इतक्याच तरुण दिसणाऱ्या त्याच्या तगड्या बापाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले असता तो म्हणाला, अहो, मी काय करू? हा माझ्या उजव्या बाजूला ताठ उभा असलेला माझा 350 वर्षाचा माझा बाप जर ती मालमत्ता माझ्या स्वाधीन करेल तरच मी ती माझ्या मुलाला देऊ शकेल ना? यावर तो बापाचा बाप म्हणाला, यात माझा खरोखरच काय दोष नाही. माझे छाती पुढे करून उभा राहिलेला माझा 400 वर्षाचा बाप जर मी मालमत्ता माझ्याकडे सुपूर्त करायला तयार नाही तर ती मालमत्ता मी माझ्या मुलाला कशी देता येणार? त्याने जवळच असलेल्या वृक्षाचे पिवळे फळ स्वतःही खाल्ले आणि आपल्या मुलाला, नातवाला व स्वतःही कौतुकाने खाल्ले. त्यामुळे आमच्या वाट्याला हे दिवस आले. राजाने त्याच्यातील तरुण पणजोबाला विचारले, तुमचे घरदार असताना तुम्ही इकडे कशाला आलात? पणजोबा म्हणाले, अहो, मालमत्तेसाठी आमच्यात कडाडून भांडणे होऊ लागल्याने गावकऱ्यांनी आम्हाला गावाबाहेर कायमचे हाकलून लावले आहे. तो प्रकार पाहून राजा मनात म्हणाला, म्हातारपणशिवाय अमरत्व मिळाले तरी ते भयंकर आहे. मनातल्या मनातच असा विचार करून राजा परत त्या साधूंकडे गेला व त्या साधू महाराजांना म्हणाला, महाराज, माणसाला मरण हे हवे, ते आहे म्हणून जगात प्रेम आहे. ते नसेल तर माणूस माणसाला खायला उठेल. माणसातील प्रेम, आपुलकी नष्ट होईल. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.